तर आज आपण बघतोय bhoplychi bhaji. तर काही घरामध्ये भोपळा म्हटलं तर फक्त सांबारसाठीच वापरतात. काही जण भोपळ्याची भाजी म्हटलं तर खूप गोड होते असं अजिबात नसतं. जर का तुम्ही इथे सांगितल्याप्रमाणे जर का ही भाजी केलीत ना तर नक्कीच तुमच्या टिफिनमध्ये अजून एक भाजी नक्कीच ॲड होईल. आणि भोपळा म्हटलं तर खूप पटकनसुद्धा शिजतो, त्यामुळे प्रश्नच नाही. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला सुरुवात करूयात. तर भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे असा हा मी चारशे ग्रॅम भोपळा घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता हा असा हिरव्या कलरचा जी साल आहे ती हिरव्या कलरची आहे. यामध्ये सुद्धा दोन प्रकार येतात, त्यामध्ये एक ऑरेंज कलर येतो. तर हा बियांचा भाग नको आहे तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आपला बियांचा जो भाग आहे तो काढून झाला आहे. चमचने व्यवस्थित असं जेवढं ते ओलसर असतं ना ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर आता आपण भोपळा कापायला घेऊयात. तर इथे एक मेन टिप म्हणजे हा जो सालीचा भाग आहे तो आपल्याला कापून न टाकता तसाच्या तसा आपल्याला तो भाजीमध्ये घ्यायचा आहे. खूप मस्त चव येते त्याचीसुद्धा आणि एकदम असा नरम असतो, कडक नसतो अजिबात ते. तर तोसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण आता इथे असे लांब त्याचे भाग करून घेतले आहेत. आता आपल्याला जेवढ्या फोडी पाहिजे तेवढ्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा प्रकारे अगदी बारीक बारीक फोडी करून घेते आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपण सगळे हे तुकडे करून घेतले आहेत. चला आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे मी एका कढाईमध्ये तीन मोठे चमच तेल गरम करायला ठेवला होता. आता यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही आहोत, त्यामुळे तेल थोडंसं आपल्याला जास्त लागणार आहे. इथे तुम्ही जर का कमी केलं तेल तरीही चालेल आणि थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. तर तेल चांगलं तापलं आहे, यामध्ये घालून घेऊया पाव चमच मोहरी. त्यानंतर मोहरी चांगली तडतडली की त्यामध्येच घालून घेऊया अर्धा चमच जिरा. जिरासुद्धा चांगला फुलला की त्यामध्ये घालून घेऊया दोन इथे मी मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. आणि लाल तिखट आपल्याला या भाजीमध्ये अगदी थोडासा कलरसाठी फक्त घालायचा आहे, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार मिरचीची क्वांटिटी इथे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे कढीपत्ता आणि मेन म्हणजे लसूण थोडीशी जास्त घ्यायची, खूप मस्त चव येते भाजीला. तर इथे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या एकदम अशा बारीक चॉप करून घेतल्या आहेत. आणि त्यानंतर घालायचे आहेत अर्धा छोटा चमच मेथीचे दाणे, खूप मस्त चव येते एकदम. आणि मेथीचे दाणे नसतील काही हरकत नाही, तुम्ही शेवटला कसुरी मेथी घातली तरीही चालेल, पण काहीतरी असं कडू असं काहीतरी म्हणजे दोघांमध्ये काहीतरी घाला, खूप मस्त चव येते. आता हे आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे, हलकासा असा लसूणचा कलर चेंज होईपर्यंत. तर हे बघा हलकासा असा चेंज झाला आहे कलर. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे एक मीडियम साईजचा कांदा आणि कांदा आपल्याला असा हा लांबट कापून घ्यायचा आहे.
आणि कांदासुद्धा आपल्याला आता जास्त असा कलर चेंज होईपर्यंत नाही परतवायचा आहे, तर हलकासा असा आपल्याला मऊ होईपर्यंतच हा कांदासुद्धा परतवून घ्यायचा आहे. तर हा बघा कांदासुद्धा आपला मस्त असा मऊ झाला आहे. आता यामध्ये थोडीशी आपण हळदी पावडर घालून घेऊया. तर इथे मी अगदी पाव चमच हळदी पावडर घेतली आहे. आता हळदी पावडर घातल्यानंतर सुद्धा एक मिनिटभरासाठी आपण हा कांदा परतवून घेऊया. मस्त अशी हळदी पावडर सगळीकडे लागेल. तर हे बघा हळदी पावडर मस्त अशी आपली मिक्स करून झाली आहे. आता यामध्ये घालून घेऊया आपण जो कट करून ठेवला होता भोपळा तो. तर हे बघा भोपळ्याचे सगळे तुकडे इथे घालून झाले आहेत. आता या फोडणीमध्ये व्यवस्थित असं सगळं कोट होईपर्यंत मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस ही आपल्याला आता यापुढे अगदी लोच ठेवायची आहे, कारण की यामध्ये आपण जरासुद्धा पाणी घालणार नाही आहोत, त्यामुळे भाजी जी आहे ती खाली लागू शकते. त्यामुळे एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि यावरती आता आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत. तर आपल्याला झाकण ठेवल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. तर हे बघा इथे आपलं झाकण लावलं आहे आणि गॅस हे आपल्याला अगदी स्लो ठेवायचे आहे. तर हे बघा एक पाच मिनिटानंतर आपण चेक करतोय आणि मध्ये मध्ये हलवतसुद्धा होतो. तर भोपळा जो आहे तो हलकासा असा मऊ झाला आहे. हे बघा असं हे आपलं फिफ्टी पर्सेंट इथे हा असा आपला शिजला आहे एक पाच ते सात मिनिटामध्ये. आणि आता अगदी पाव चमच इतकं आपल्याला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा या भाजीमध्ये मसाल्याचा जास्त वापर नाही करायचं, पूर्णपणे टेस्ट चेंज होते भाजीची. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही मिरचीची क्वांटिटी वाढवू शकता, पण यामध्ये लाल तिखट जास्त नाही घालायचं. तर हे इथे आपलं मिक्स करून झालं आहे. आता पुन्हा एक दोन ते तीन मिनिटासाठी फक्त आपण झाकण ठेवून घेऊयात. तर एक दोन मिनिटानंतर आपण झाकण ओपन करतोय आणि या भाजीमध्ये पाण्याचं प्रमाणसुद्धा असतो, त्यामुळे भोपळ्यालासुद्धा पाणी सुटतो, त्यामुळे पाण्याची सहसा गरज लागत नाही या भाजीला. तर इथे भोपळा चांगला असा शिजला गेला आहे आणि तुम्हाला जर का अशा फोडी आवडत असतील तर तुम्ही तशाच ठेवू शकता. मी इथे थोडीशी अशी मॅश करून घेणार आहे, म्हणजेच मसालासुद्धा चांगला असा लागला जाईल. तर अशा प्रकारे पलीनेच आपल्याला हे असं दाबून घ्यायचं आहे. अगदी सहजच होतात, कारण की हा खूप नरम असतो. आणि तुम्हाला जर का आवडत असेल ना तर यामध्ये बटाटा जरी घातलात ना तरीही खूप मस्त चव येते, म्हणजे भाजी वाढवण्यासाठी. तर हे बघा इथे अशा प्रकारे मी असे दाबून दाबून घेते आहे.
तर आपली भाजी इथे हलकीशी अशी मॅश करून झाली आहे. आता यामध्ये जे दोन इंग्रेडियंट्स जातील ते आहेत, इथे आपण असा हा सुकवलेला जो आंबा असतो त्याच्या अशा फोडी करून सुकून ठेवतात मीठ लावून, त्याला उसरी बोलतात, तर ते तुम्ही घेऊ शकता. ते टाकलं तर खूप अप्रतिम चव येते. आणि हे जर का तुमच्या घरी नसेल तर त्याऐवजी आमचूर पावडर, म्हणजे ते सेम झालं, आंबा इथे सुकून त्याची पावडर केली जाते. तर इथे मी ही उसरी अशी धुवून ठेवली होती, ती मी घालून घेते आहे, कारण की याला मीठ लावून ठेवलेलं असतं आणि भाजीमध्ये सुद्धा आपण ऑलरेडी मीठ घालून घेतलं आहे. तर हा एक मेन इंग्रेडियंट झाला. आता दुसरा म्हणजे पुदिन्याची पानं, अप्रतिम चव येते. तुम्ही नक्की नक्की ही भाजी या पद्धतीने हे मेन इंग्रेडियंट्स घालून ट्राय करा. तुम्ही जर का एकदा ही भाजी घरी बनवलीत ना तर नक्कीच तुमची घरातली माणसं तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. खूप अप्रतिम चव येते.
पुदिन्याची पानं एकदम बारीक न करता हातानेच आपल्याला ते तोडून घालायचे आहेत. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याची एक मस्त चव उतरण्यासाठी भाजीमध्ये एकदा एक मिनिटभरासाठी आपण झाकण लावून घेऊयात.
एक मिनिटभरासाठी वाफ काढून झाल्यानंतर यावरती घालून घेऊयात आवडीनुसार कोथिंबीर आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. अशी ही एक वेगळ्या चवीची आणि खूप छान चवीची भाजी इथे आपली ही तयार झाली आहे. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ही भाजी ट्राय करा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.